नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. अ, तर आज मित्रांनो, आज आपण आलेलो आहे गावाला Ratnagiri मध्ये. तर अ, आज येण्याचं जे कारण होतं ते जस्ट एक आंब्याची फवारणी करायची होती आपल्याला, तर त्यासाठी आलो होतो. तर अ, सगळेजण आता गेलेत, काका आणि आत्ते वगैरे पुढे गेलेत, आता आपण पण जायचं आहे. तर अ, चला भेटूया. आज पूर्ण फवारणीच करायची, तोच व्हिडिओ एक्सप्लोर करणार आहे मी. चला भेटूया. तर मित्रांनो, इथं बघू शकताय रस्त्याचं काम चालू आहे. तर हा रस्ता झाला की एकदम आपल्याला काही टेन्शन नाही, पूर्ण गाडी वगैरे जाऊ शकते इथून. पहिला ही पायवाट होती, पण आता मस्त रस्ता झालेला आहे. कलम पण बघू शकताय, मस्त मोहर वगैरे फुटलेला आहे आता. आपली पण कलमं फुटलेले आहेत, त्याला आता फवारणी करायची. चला जाऊया लवकर. तर मित्रांनो, आता इथं आपण आलेलो आहे आपल्या जमिनीमध्ये, बघू शकताय. हा तिकडं असतील माझ्या मते. ही सगळ्या कलमांवरच फवारणी करायची आपल्याला. पाईप काका म्हणजे <laughs> हो आते मामा, हा चालू आहे काम, चालू आहे काम, चालू आहे. मेजर ध्यानचंद. <laughs> तर इथं चाललंय औषध बनवायचं. आत्ते आणि माझे मामा, हाय करा, हाय हाय करा काका, हाय करा थांबलो. तर चला आता सुरुवात करायची आहे. कुठल्या ह्याला साखरेला पहिला घ्यायचं आहे.
तर मित्रांनो हा आहे आमचा साखरे आंबा. म्हणजे ह्याचं फळ मोठं आहे खूप आणि एकदम गोड, सगळ्यात जास्त गोड आंबा आहे हा. लागला की मी तुम्हाला दाखवेनच की कसा आहे एक्झॅक्टली. तर इथं मामा आता सुरुवात केली नाही मामांनी. बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो ही कलमं भिजली पाहिजेत मस्त आहे की. आणि आता दव जरा होता सकाळी आज, तर जरासं ऊन पडू दिलंय, सुकला पाहिजे तो दव, त्याच्यानंतर सुरुवात केलेली आहे. तर मित्रांनो बघू शकता इथं मस्त मोहर कसला आलाय. हा, हे कलम मस्त लागेल असं वाटतंय, बघूया. तर मित्रांनो इथंच एक शिळी आता नुकतीच आले. वाव,
आता उभं होईल. त्याला जर हवा लागली ना तर झालं उभं ते.
हा
तर ही बा पंधरा दिवसाची पिल्लं आहे.
अच्छा,
ही बघा केवढी.
वाव मस्त.
ही काय एक बघ समोर केवढं ती. मग ती उन्हात धापावतात ना, ती बघ, तो पण कलर पॉवरफुल आहे.
हा
कचरा कचरा
तर मित्रांनो बघू शकता हे आताच जस्ट आले. कुठली याची आईस कुठली?
ती बघ, ती बघ तांबडी.
तांबडीवाले.
पहिलेच कराय ना, घेणार नाही पिल्लांना.
हा हा अच्छा.
तिला आता बांधायला लागेल, दुसून लागेल.
आणि ही पंधरा दिवसाची आहेत काय?
हा, पंधरा पण आठ नऊ दिवस झाले.
वाव. तर मित्रांनो मस्त पंधरा दिवसाचं
आणि इथे कोण आहे तिथे?
हम्म.
हे थांबाय.
<laughs> गण्या मस्त चालायला पण लागेल.
तिथे आवाज नाही केला मला? हा ना, थोडं उभं राहिला आजचा दिवस.
अच्छा, म्हणजे तुम्हाला आता आता हातातच घेऊन जायचं.
हो, आता आता घेणार तर नाही.
काय मुश्किल आहे.
तर तुमचं नाव काय?
सुकेश कांबळे.
सुकेश कांबळे. तर ॲक्च्युली हे बी एम सीमध्ये कामाला होतं ना तुम्ही?
हा.
मुंबई बी एम सीमध्ये कामाला होते आणि लॉकडाऊनमध्ये ते गावी आलेत, ते गावीच राहिले आणि त्यांनी आता मस्त एक शेळी पाळण्याचा व्यवसाय चालू केलेला आहे आणि व्यवस्थित आता आहे ना, चांगलं आहे ना?
हा, पप्पा माझे. हो, चांगली गोष्ट आहे.
आता किती शेळ्या असतील तरी आपल्या?
हो, पन्नासच्या वर आहे.
पन्नासच्या वर.
हम्म, साठ होत्या पण विकले, थोडं कमी केलं ना.
हां, आता विकल्या.
हम्म.
चला ठीक आहे, Okay bye.
हो.
तर यांना लॉकडाऊनमध्ये आलो होतो तेव्हा पण बघितलं होतं, पाच सहा शेळ्या होत्या त्यावेळेस, पण आता खूप मस्त बनवलं आहे.
या रे या रे या रे. यो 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 यो, काय काय.
वरती वरती शेंड्यात शेंड्यात आतून आतून जे का असं तसं जाऊ नकोस पाण्याखाली.
तर मित्रांनो हा जो पंप आहे तो लास्ट मी व्हिडिओ बनवला होता तेंडुलकर अँड कंपनी, त्यांच्याकडं हा आपण घेतला होता. मस्त आहे. म्हणजे आपल्याला जर उंच कंप कलमं असतील तर यूज होतो आहे त्याच्यामध्ये. कोल्हापूरमध्ये त्यांचं शॉप आहे. तर एक्स्ट्रा डिटेल माहिती पाहिजे असेल तर तो व्हिडिओ पण बघा तुम्ही, पूर्ण सेटअप पण दाखवतो तुम्हाला मी आणि एकदा. तर मित्रांनो ऊन भरपूर आहे, म्हणजे कायच्या काय ऊन आहे, कायली झालीत कायली उन्हात नाही या. सा, बघू शकताय म्हणजे असं रखरखत ऊन पडलं, उन्हाळा असं वाटायला लागले. तर आता तहान लागले खूप, खाली जाऊन पाणी पिऊन येऊया. अजून दोन चार कलमं आहेत ती मारायला पाहिजेत. औषध संपलेलं आहे तर बघूया खाली जाऊन आता काय झालंय. तर औषध कसं बनवायचं ते पण बघून घेऊया आपण. हा, किती कलमं राहिले काका तरी? हा पुरेल ना आपल्याला?
बया कुठे आहे आमचे? बया
पाच सहा सात.
चारशे.
काय ते
अजून किती आहे वरती? किती आहे?
अजून आहेत दोन चार कल्पना आहेत.
हे हलत नाही, हे हलत नाही.
पाणी पाणी.
अख्खं पाणी संपवतील इथं.
अगं हलत हलत नाही कुठं मामा, मी मी स्टेअरिंग माझ्या हातात थोडी आहे.
अरे कशाला पाहिजे नाही त्यांना सांग.
औषध बनवायचं आहे, इकडे बघून घ्या. काका थोडं गाईड करा.
एक मिनिट. हे औषध आहे.
काय आहे त्याचं नाव? काय बेन बेनडॅको बेनडॅको हे औषध आहे, हे टाकायचं आहे. हा एक किती शंभर लिटरचा आहे ना टाकी?
दोनशे तर.
दोनशे लिटरची टाकी आहे.
साधारण या दोनशे लिटरला हे चारशे ग्रॅम,
चारशे ग्रॅम.
चारशे ग्रॅम.
ते प्यायचं पाणी होतं ना ग? नाही ना, पाणी प्यायचं होतं ना ते?
हां
हे बघ.
एवढंच आहे पाणी आता. चारशे ग्रॅम ना.
हां.
तर हे मशीन आहे आपलं, बघू शकताय.
त्यानंतर दुसरं एक औषध आहे
अजून एक
टेरिफॉक्स. काय होतं
टेल्फोस टिल्फोस टिल्फोस. दोन औषध टाकायला लागतात काय? तीन?
साधारण दोनशे मिलीला दोनशे मिली टाकायचं.
सॉरी.
पन्नास मिलीचं माप आहे.
अच्छा, दोनशे मिली.
हां,
हे प पावडर मारण्याचा काय हेतू आहे? कीड लागू नये फक्त म्हणून.
कीड लागू नये, आता पाऊस पडलेला आहे, बुरशी लागते, त्यासाठी ते मारायला लागते.
अच्छा.
कारण मोहरावर जर का बुरशी आली तर मोहर धरत नाही, कैरी धरत नाही बरोबर.
आणि आली अजिबात.
त्याच्यामुळं
ते काय आहे?
शानदार.
शानदार <laughs> औषधाचं नाव.
पाणी सप्लाय टीम इकडं आत्तेकडे आमच्या पाणी सप्लाय तिकडून होतोय त्या टाकीतून. आणि ही टाकी पूर्ण काकांनी भरून ठेवलेली आहे, ते पण कशा ना हातात ना डोक्यावरून <laughs> डोक्यावरून पाणी खालच्या साईडून एवढं वरती एवढं भरून ठेवलं आहे पाणी.
डोक्यावरून
कारण पाण्याचा इथं प्रॉब्लेम आहे.
आठशे आठशे लिटर पाणी भरलं.
आठशे लिटर आठशे लिटरचं पाणी भरलं आहे. आणि इथं टँकर वगैरे आणू शकत नाही, मेन म्हणजे रस्त्याचा प्रॉब्लेम असल्यामुळं. होईल रस्ता पण होईल हळूहळू. ते संपलंच काय ते आता औषध ते संपलंच काय?
इथं आपली बरणी
ही भरणीमध्ये के घेतलं होतं सुरुवातीला, साधारण मोजमाप करता यावं म्हणून, कारण ग्रॅममध्ये टाकायचं आहे, त्याचे समान भाग केले.
अच्छा, हां हां हां. मित्रांनो आता संपत आलेले आहेत, काही कलमं राहिलेत आता, एक सात आठ कलमं राहिले असतील जेमतेम. अजून कलमं थोडं छोटी आहेत त्यामुळे काय टेन्शन नाही. एकदा मोठी झाली की मोठी मारायला जरा हे अवघड आहे नाही होय मामा? मोठी मारायला टाईम लागतच भरपूर. काय बोलताय? तर मित्रांनो आता इथं झालेलं आहे, पाईप गुंडाळायचं चाललंय. अजून दोन कलमं खाली आहेत. सगळ्यांची एनर्जी एकदम हाय लेवलला आहे. <laughs> हा, इन्क्लुडिंग मी. मी तर झोपूनच जाईन आता घरी गेलो.
मी एकच पिशवी करू ना.
मित्रांनो इथं आम्ही चौघजणच आहे आणि आता एक एक वस्तू कशी घेऊन जायची त्याची कसरत चालू आहे आमची. तर बघू शकता आत्यानं मशीन घेतलेलं आहे डोक्यावर.
मी फवारणीची औषध आहे दांडी.
अजून एक दांडी कुठे?
या.
अजून खाली जायचं, खाली एक दोन चार कलम आहेत.
तू मशीन पकड.
खाली एक वायर आहे अजून,
ते मी घेतो.
मी काय घेऊ?
तू कळशी घे आणि ती वायर घे खालची.
खालची वायर घेतो मी.
हां,
ड्रम इथंच ठेवायचे आहेत ते.
ड्रम घे की मग.
कुठला ड्रम? कशाला ते राहू दे ड्रम इथंच.
ए इथं काय कोण नेल उचलून.
कश नाही कोण नाही म्हणणार.
नाही, नंतर तिला पाठवूया. आपण तिघ जण बस झाले.
ए भगवान, बघू शकता मस्त रस्ता. रस्ता एकदा झाला की गरगरीत काम होऊन जाईल. मस्त की बांगडा मसाला भाकरी बस, आणि काय नाही. आणि सगळेजण आम्ही एकत्र बसलो जेवायला. <laughs>
वाट्याच नाही वाट्या वाट्या नुसत्या.
असंच पाहिजे.
तुला बाहेर असतील मांड्या वाट्या.
ते कशाला झालाय घेतात खात.
पण या खायला.
मासाच आहे.
आणि हा व्हिडिओ इथे सेंड करायचा आहे आपल्याला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय. बाय करा, बाय करा सगळ्यांनी. Bye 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 bye.
हा.
चला बाय.